कुसुमवात्सल्य फाउंडेशन आणि प्रकाश वाट सामाजिक बांधिलकी ट्रस्ट यांच्यातर्फे समाजातील कुष्ठरोगी बांधवांसोबत होळी सण सालाबादप्रमाणे याही वर्षी साजरा केला. फाउंडेशनतर्फे समाजाच्या दुर्बल घटकांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. होळीच्या निमित्ताने कुष्ठरोगी बांधवांना त्यांच्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या विविध वस्तूंचं वाटप यावेळी करण्यात आलं. यामध्ये 400 महिलांना साड्या आणि पुरुषांना टॉवेल, कपडे, तेल, साबण तसेच इतर जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. तसेच नियमित व्यायामासाठी सायकल भेट देण्यात आली. हा कार्यक्रम डॉक्टर बंदोरवाला शासकीय कुष्ठरोग रुग्णालय, कोंढवा, पुणे येथे कुसुमवात्सल्य फाउंडेशन संस्थेच्या अध्यक्षा वैशाली पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शालिनी चोप्रा, प्रीती शिरोडकर, सतीश कालेकर, सुनीता कुलकर्णी, वैशाली जैने, रुचा आरसिद्ध, ममता बोरगावकर, समीर जाधव, अपर्णा काळे, विजया घुले, कुसुम घुवालेवाला तसेच कुसुमवात्सल्य फाउंडेशनकडून भूषण पाटील, धनंजय मोहिते, मनीषा समर्थ, स्वाती हिरवे, रुपाली अभंग, सुविधा नाईक, मिलन पवार, हिमांशू शिंदे, पत्रकार ज्ञानेश्वर जाधव, नम्रता कामत, सुनील बनसोडे, चांदनी तांदळे, विद्या कोतवाल, अर्चना कल्याणी, बालाजी सातपुते, रमाकांत गुण, प्रकाश डोडमणी, मानसी जाधव उपस्थित होते. तर प्रकाश वाट सामाजिक बांधिलकी ट्रस्टकडून विजय जगदाळे, अनंता दळवी, विलास राठोड, प्रमोद गरुड, इंद्रजित डोंगरे उपस्थित होते. होलिका दहनानंतर रंगांची उधळण करण्यात आली. कुष्ठरोगी बांधव आणि इतर उपस्थितांनी एकत्र येऊन रंगांची उधळण केली, ज्यामुळे वातावरण आनंद आणि उत्साह पसरला होता. यावेळी संगीताच्या कार्यक्रमाने सणाच्या आणि कुष्ठरोगी बांधवांच्या आनंदात भर घातली. विविध पारंपरिक गाण्यांच्या धुनावर नृत्य केले आणि एकात्मतेचा संदेश दिला.
मी सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की आपण जे आनंदाचे क्षण साजरे करतो, जे क्षण आपण आपल्या परिवारासोबत साजरे करतो, ते सर्व जे थोडंसं समाजापासून दुर्लक्षित घटक आहेत की ज्यांना खरंच मायेचा आधार आहे, आधाराची गरज आहे, ज्यांना सानिध्याची गरज आहे, अशा लोकांसोबत येऊन आपण जर आपला वेळ दिला तर त्यांना त्यांच्या जीवनात थोडीसं उत्साह निर्माण होईल. कोणत्याही आजारी व्यक्तीला औषधापेक्षा त्यांना दिला गेलेला आधार हा खूप मोठा औषधाचं काम करत असतो. तर मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी अशा सर्व लोकांच्या सोबत आपला आनंदाचा क्षण आनंदाने घालवावा आणि
आज हम सब लोग यहाँ इकट्ठा हुए हैं होली का त्यौहार मनाने के लिए।
बहुत ही अच्छा त्योहार मनाया है यहाँ पे इन लोगों ने। इतना प्यार, इतना अपनापन लग रहा है यहाँ पे और इतना सुंदर काम कर रहे हैं। लेप्रोसी के जो पेशेंट्स हैं उनके लिए इतना अच्छा डोनेशंस, इतने अच्छे प्रोग्राम्स कर रहे हैं, उनकी ट्रीटमेंट करवा रहे हैं और भी बहुत सारे अच्छे इनर व्हील क्लब भी इनके साथ में मिलके और भी समाज को सुधारने का, सोसाइटी के लिए कुछ अच्छा करने का तैयारी कर रहे हैं।
छान प्रोग्राम केला, इतका आनंद झाला त्या लोकांना की त्या लोकांचा आनंद बघून आम्ही इतकं खुश झालो की दरवर्षी आम्ही इथं होळी साजरा करण्याचं ठरवलं आहे.
कुष्ठरोगी या संस्थेमध्ये आज आपण होळी आणि मदतीचा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रथमतः आमचे सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा मी आभार मानतो. आणि आपण सर्वांनी म्हणजे आम्ही सगळे आणि इथली सगळी लोक यांनी जो अतिशय जो आज आनंद साजरा केला आहे, खरं तर यासाठी शब्द नाही आहेत. वारंवार आपण म्हणत असतो की आपण काहीतरी समाजासाठी दिलं पाहिजे, पण आज जर पाहिलं तर असं वाटतं की समाजातल्या ह्या तळागाळातल्या व्यक्तींना खरोखर मदत मिळाली पाहिजे. मी पुनश्च एकदा आपल्या आमच्या प्रेसिडेंट वैशाली मॅडम यांचा मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आम्हा सगळ्यांना या ठिकाणी ही संधी दिली. Thank you.
आपल्या समाजामध्ये असे किती लोक आहेत की त्यांच्या तोंडावरती आनंद, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तो द्विगुणित करायचा असतो. ही सामाजिक बांधिलकी फार मोठी आहे. तुम्ही त्यांना वस्तू द्याल, त्यांना तुम्ही अजून खायच्या वस्तू द्याल, कपडा लत्ता द्याल, त्याहीपेक्षा त्यांच्याबरोबर आनंद साजरा करणं हे फार मोठं एक बांधिलकी जपण्याचं फार मोठं श्रेय मी म्हणेल. आणि त्या कुसुमवत्सल आणि प्रकाश वाटांच्या निमित्ताने, त्यांच्या सानिध्याने किंवा त्यांच्या सहकार्याने घडत आहे. अशा लोकांकडे आपण घरी प्रत्येक सण साजरा करतो माहिती आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद की एक सण म्हणजे ते दवाखान्यात असल्यामुळे किंवा काही कारणाने ते हे मुकलेले असतात आनंदाला, पण त्यांच्यासमोर सुद्धा हे सण साजरे केल्यामुळे त्यांना ते त्यावेळेसचं जो वातावरण आहे त्या वातावरणामध्ये त्यांना घेऊन जाण्याची आज प्रत्येक चेहऱ्यावरती मी हास्य पाहते आणि त्या हास्याला सामावून घेणाऱ्या आमच्या कुसुमवत्सल फाउंडेशनच्या अध्यक्ष आणि प्रकाश वाट्यांच्या जे चालवतात आहेत ते सर आमचे जगदाळे, या दोघांमुळे मी इथे त्यांनी मला संधी दिली. मी
होळी ही एक फक्त निमित्त आहे, पण सगळ्यांना एकत्रित आणणं आणि त्यांच्यावर रंग खेळणं किंवा होळी चा एक योग आणि ह्या जे संस्थेवर पीडित लोक आहेत त्यांच्याबरोबर थोडासा का होईना, वर्षातून एकदा का होईना पण वेळ देणं आणि त्यांच्याबरोबर आनंद साजरा करणं हा सगळ्यात माझा आवडता छंद आहे. जिथे कमी तिथे आम्ही हा हे स्लोगन जरी संस्थेचं असलं पण तरी जिथे कमी तिथे आम्ही हा हीच नेहमी मी याचं म्हणजे एक म्हणतात ना, ते परंपरा चालवत आहे त्याच पद्धतीने. आणि आता सगळ्यांना माहितीच आहे, मी कुसुमवात्सल्य फाउंडेशनची संस्थापिका अध्यक्ष आहे. गेली 17-18 वर्ष मी काम करते. पीडित लोकांसाठी पण काम करते, शालेय शिक्षणासाठी पण काम करते. आणि खूप असं आहेत दुनियामध्ये की खूप दुःख आहेत. आपल्याला स्वतःला असं वाटतं की माझ्याकडे खूप काही आहे, असं कधी कोण म्हणतच नाही. सगळे म्हणतात मला हेच नाही, मला तेच नाही, माझं हेच दुखतंय, माझं तेच दुखतंय. पण जेव्हा इथे येते आणि त्यांचे हात पाय आणि यांच्या ज्या वेदना ते विसरून आपल्याबरोबर जे सहकार्य करतात, आनंद साजरा करतात, तर तो आनंद एक उल्लेखनीय म्हणायचे किंवा एक देवाची देणगी आहे मला. तर ते आनंद मी देत राहते आणि असाच आनंद मी प्रत्येकाला द्यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि मला ही शक्ती कायम मिळावं आणि सगळ्यांचे जे माझे सहकार्य आहेत, कार्य आहेत, म्हणजे प्रकाश वाट संस्थेवरचे जे सहकार्य आहेत किंवा बाकीचे जे बॅकग्राऊंडला माझ्या सगळ्या ज्या टीम आहेत, त्या टीममुळेच मी आज इथे सक्सेस आहे. माझ्या सगळ्या टीमचं खरंच खूप खूप शुभेच्छा आणि आभारी आहे मी की माझी टीम माझ्यासोबत आहे. आणि
त्यांच्या जीवनामध्ये थोडासा रंग आणण्याचा आम्हाला आज जो मान सन्मान दिला त्याच्याबद्दल पुन्हा एकदा मी वैशालीताईंचे आभार मानते. आणि दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम इथे साजरा करतो. आम्हाला खरंच मनापासून आनंद होतो. आज सर्व संस्थांतर्फे बऱ्याच लोकांनी आम्हाला साड्या आणण्यात मदत केली आणि आम्ही जवळजवळ 200 साड्यांचे इथे वाटप केलं. तेल, साबण, एक एक्सरसाइज चेअर इथे दिलेली आहे. तर सगळ्या ग्रुपचे पुन्हा एकदा.